बीबी का मकबरा हा मुघल सम्राट औरंगजेबाचा मुलगा आझमशहा याने आपल्या आईच्या स्मरणार्थ बांधलेला मकबरा. महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगरमधील या मकबऱ्याला दक्षिणचा ताजमहल म्हटले जाते. ही भव्य वास्तू औरंगजेबाची पत्नी रबिया दुरानी, जिला दिलरोज बानो या नावाने ओळखले जायचे, हिची कबर आहे. जेव्हा आझमशहाची आई दिलरस बानो बेगम यांची तब्येत बिघडली, तेव्हाच आझमशहाने आपल्या आईच्या स्मरणार्थ ताजमहालासारखीच कबर बांधण्याचा निर्णय घेतला होता. 8 ऑक्टोबर 1657 रोजी दिलरस बानोचे निधन झाले. मकबऱ्याची निर्मिती ताजमहालाच्या प्रतिकृतीसारखी करण्यासाठी प्रसिद्ध वास्तुविशारद उस्ताद अहमद लाहोरी यांचा मुलगा अत्ता उल उल्ला यांच्याकडून करण्यात आली. उस्ताद अहमद लाहोरी यांनी आग्र्याच्या ताजमहालाची निर्मिती केली होती. बीबीच्या मकबऱ्याचे बांधकाम लाल आणि काळ्या दगडांबरोबर संगमरवर वापरून केलेले आहे. भिंतीवर चुना मिश्रित पांढरी माती, या मिश्रणाला स्टको प्लास्टर असे म्हणतात, जे की संगमरवरासारखे पांढरं शुभ्र दिसते. मकबरा हा एका भव्य ओट्यावर बांधलेला असून त्यात मधोमध रबिया दुरानीची कबर आहे, म्हणजेच दिलरस बानोची कबर आहे. कबरीच्या चारही बाजूंनी संगमरवरी जाळ्या बसवल्या आहेत. त्या कबरीवर छतांच्या खिडक्यातून दिवसा सूर्याची किरणे आणि रात्री चंद्रप्रकाश पडेल अशी रचना केली आहे. भव्य ओट्यावर चारही बाजूंनी मिनार बांधलेले आहेत. बीबी का मकबऱ्याभोवती एक विस्तीर्ण बाग निर्माण करण्यात आली आहे, ज्यामध्ये मुघल शैलीतील चार बागेच्या रचना आहेत. बागेत फुलांची सुंदर ताटवे, फवारे, पाण्याचे वाहते झरे, जे शांतता आणि सौंदर्याचे प्रतीक आहेत. बागेतून चालताना पर्यटकांना मुघल काळातील शांतता आणि भव्यतेची अनुभूती येते. चार कोपऱ्यात मनोरे उभे केल्यामुळे हे स्मारक ताजमहलाची आठवण करून देते.